नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, आज आपण इयत्ता नववीचा मराठीचा जो व्याकरणाचा भाग आहे शब्दसिद्धी हा आज आपण अभ्या अभ्यासणार आहोत. तर तुम्हाला परीक्षेमध्ये उपसर्ग घटित आणि प्रत्यय घटित या शब्दावरून प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये तुम्हाला प्रत्यय घटित शब्द ओळखा किंवा उपसर्ग घटित शब्द ओळखा आणि त्यानंतर मग एखादं प्रत्यय घटित शब्द देतात आणि त्याचा उप उपसर्ग घटित शब्द बनवा, म्हणजे विरोधार्थी शब्द बनवा, अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला तिथं दिलेले असतात. तर अतिशय सोपा भाग आहे. पण शब्दसिद्धी म्हणजे काय, एक थोडक्यात एक व्याकरण तुम्हाला आता हे शब्दसिद्धी शिकताना माहीत असायला हवं. म्हणून आपण काय करूया की त्याचे जे प्रकार आहेत वगैरे ते एक थोडंसं थोडंसं अभ्यासल्यानंतर तो भाग तुमच्या पूर्णपणे लक्षात येणार आहे. तर शब्दसिद्धी म्हणजे काय हे आधी आपण पाहणार आहोत की अर्थपूर्ण अक्षरांचा समूह म्हणजे शब्द. शब्द कशाला म्हणायचं तर अर्थपूर्ण अक्षर, जे अक्षर आहेत ते अर्थपूर्ण असायला, त्यातून काहीतरी अर्थ निघाला पाहिजे. उगाच काहीतरी अर्थ लिहून त्यातून अर्थ निघणार नाही असे शब्द होऊ शकत नाही. त्यामुळे अर्थपूर्ण अक्षरांचा समूह म्हणजे शब्द. आणि शब्द कसा बनतो म्हणजेच सिद्ध होतो, याला शब्दसिद्धी असे म्हणतात. म्हणजे शब्द कसा तयार होतो, कसा बनतो, म्हणजे सिद्ध होणे, यालाच काय म्हणायचं, शब्दसिद्धी असे म्हणतात. आता या शब्दांचे सिद्ध शब्द आणि साधित शब्द असे मुख्य दोन प्रकार पडतात. लक्षात ठेवा, शब्दांचे सिद्ध शब्द आणि साधित शब्द असे दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. की इथे तुमच्या पुढं लक्षात येईल तुमच्या की हे सिद्ध शब्द आणि दुसरा आहे साधित शब्द. आता मग सिद्ध शब्दाचे परत खाली पोट प्रकार पडतात त्याचे. तर सिद्ध शब्दामध्ये तत्सम येतो, नंतर तद्भव एक शब्द आहे, देशी एक आहे आणि परभाषीय शब्द, हे चार प्रकार पडतात त्याचे. आणि साधित शब्दाचे उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, अभ्यस्त आणि सामासिक शब्द. आणि नंतर परत अभ्यस्त शब्दाचे परत त्याचे आणखीन उपप्रकार पडतात, पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त आणि अनुकरणवाचक. तर आपल्याला इथं जे तुमच्या इयत्ता नववीमध्ये आहे ते सामासिक शब्द तर आपल्याला अभ्यासणं अभ्यासासाठी आहेतच की समास ओळखा म्हणून असतं ते आपल्याला समासाची फोड करावी आहे की नाही. तर इथं आपल्याला प्रत्येक घटित आणि उपसर्ग घटित या दोन शब् शब्दाच्या पोट प्रकाराचा आपल्याला इथे विचार करायचा आहे, कारण तुमच्या अभ्यासक्रमामध्ये सुद्धा हे दोन प्रकार अभ्यासासाठी आहेत. तर आपण सुरुवातीला सिद्ध शब्दाचे प्रकार एक थोडक्यात आपण व्याकरण अभ्यासूया, म्हणजे तुमच्यासुद्धा ह्या गोष्टी लक्षात असल्या पाहिजेत की हा व्याकरणाचा एकदा पक्का भाग झाला तर तुम्हाला परत कायमस्वरूपी हे व्याकरण तुम्ही अगदी स्पर्धा परीक्षा देता त्या स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा असे प्रश्न असतात, एखादा शब्द दिला जातो आणि मग हा कुठल्या प्रकारचा शब्द ओळखा, मग आपल्याला माहीतच नसतं बाबा की शब्दाचे प्रकार कुठले आहेत आणि काय आहेत. तर इथं आपण जर हे लक्षात ठेवलं, जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षा देता त्यावेळेसुद्धा हे व्याकरण अतिशय उपयुक्त आहे हे लक्षात ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून हे व्याकरण अभ्यासाला सुरुवात करा. आता आपण सुरुवातीला सिद्ध शब्द म्हणजे काय ते पाहूया की मराठी भाषेत जे मूळ शब्द आहेत त्यांना सिद्ध शब्द असे म्हणतात. बघा, जे मराठी भाषेत जे मूळचेच आहेत, मूळच मूळ भाषेमध्येच ते आपल्या तयार झालेले आहेत, त्याला म्हणायचं सिद्ध शब्द म्हणतात. आणि या सिद्ध शब्दाचे परत चार प्रकार पडतात. तर ते कोणकोणते आहेत? तर पहिला आहे तत्सम शब्द, दुसरा आहे तद्भव शब्द, आणि परत पुढं जे आहेत ते पुढं पुढचे आपण पाहूया की आधी सुरुवातीला तत्सम आणि तद्भव शब्द पाहूया. तर तत्सम शब्द म्हणजे काय? तर संस्कृत भाषेतून जे शब्द जसेच्या तसे मराठी भाषेत आले त्यांना तत्सम शब्द असे म्हणतात. एक लक्षात ठेवा, मराठी भाषा जेव्हा तयार झाली, मराठी भाषा तयार होत असताना अनेक भाषांचं सहकार्य आपल्या मराठी भाषेनं घेतलेलं आहे. बरेचसे शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये दुसऱ्या भाषेतून आलेले आहेत, बरेचसे असे शब्द आहेत. आणि मग त्याच्यामध्ये तर संस्कृत, की संस्कृतला मराठी भाषेची जननी असं संबोधलं जातं, कारण ह्या संस्कृत भाषेचा भाषेतून खूप मोठे शब्द किंवा फार मोठा परिणाम आपल्या भा मराठी भाषेवरती झालेला आहे किंवा त्यातूनच उत्पत्ती मराठी भाषेची परत संस्कृतमधून प्राकृत, अपभ्रंश आणि नंतर मराठी असं म्हणजे त्याच्यामध्ये बदल बदल होत आजची मराठी आपल्याला तयार झालेली दिसते. आता तत्सम शब्द म्हणजे काय? तर संस्कृत भाषेतून जे शब्द मराठी भाषेमध्ये जसेच्या तसे आलेत, म्हणजे काहीही बदल न होता आलेले, त्यांना तत्सम शब्द म्हणायचं. मग कोणकोणते आहेत बाबा? कन्या आहे, मधु, पुत्र, वृक्ष, पुरुष, धर्म, जल, ग्रंथ, भगवान, समर्थन, पृथ्वी, पुष्प, पुष्प, कर, विद्वान, सत्कार, चक्र, पिता, भूगोल. बघा, हा सुद्धा शब्द संस्कृत भाषेतून आलेला आहे. कर म्हणजे हात, आपण त्याला कर म्हणतो, ह्याच्या संस्कृत भाषेमध्ये कर म्हणतात त्याला. आता नंतर तद्भव शब्द. तर तद्भव शब्द म्हणजे काय, तर संस्कृत शब्दात बदल होऊन जे शब्द मराठीत आले आहेत, म्हणजे संस्कृत जे शब्द आहेत ते एक थोडेसे बदल होऊन आपल्या मराठीमध्ये आलेले आहेत. की पूर्वीच्या काळी कसं होतं की उच्चारणामध्ये ब काय पूर्वी काय असं ही भाषा आहे म्हणून जेव्हा सुरुवातीला निर्मिती होत होती भाषेची, की असं काही नाही की आज भाषा तयार झाली आणि उद्या लगेच बोलायला सुरुवात झाली, अशी भाषेचा विकास झालेला नाही. की सुरुवातीला ती जनसामान्यात बोलली जात होती. की ही संस्कृत भाषा जी आहे ती पंडितांची, विद्वान लोकांची भाषा समजली जायची. आणि मग जे असे सामान्य लोक होती ती काय करायचे की ते संस्कृत भाषेतले शब्द बोलताना त्याच्यामध्ये उच्चारणामध्ये बदल करायचे. की उच्चारताना बघा आपल्याकडे सुद्धा जे ग्रामीण भाषा आहे, ग्रामीण भाषेमध्ये सुद्धा बऱ्याच शब्दाचा अपभ्रंश केलेला असतो, अशुद्ध थोडंसं शब्द वेगळाच तिथं उच्चारला जातो आणि मग कालांतराने ते शब्द तिथं रूढ झालेले पाहायला मिळतात. मग संस्कृत भाषेतून सुद्धा असेच बरेच शब्द आहेत की ते थोडेफार बदल होऊन आपल्या मराठीमध्ये आलेले आहेत. मग कुठलं पर्ण, पर्णाचं पाना, आपण पान जे म्हणतो ते पर्ण शब्दातून आलेले आहे. नंतर अग्नी, अग्नीचं आग, कर्ण, कर्णाचं कान, गृहाचं घर, उद्यमचं उद्योग, भ्राताचं भाऊ, हस्तचं हस हात आणि धूम्रचं धूर, ग्रासचं घास आणि क्षेत्रचं क्षेत्र. हे जे शब्द आहेत ते थोडेफार बदल होऊन आपल्या मराठी भाषेमध्ये आलेले आहे. वरील शब्दात पहिला शब्द संस्कृत आहे, त्यात बदल होऊन पुढील शब्द मराठीत आलेले आहेत, ते तद्भव होय. की लक्षात येतं तुमच्या तद्भव कशाला म्हणायचं ते. त्यानंतर पुढचा जो भाग आहे परभाषीय शब्द, म्हणजे संस्कृत व्यतिरिक्त इतर भाषेतून आलेल्या शब्दांना परभाषीय शब्द असे म्हणतात. म्हणजे दुसऱ्या भाषेतून आलेले शब्द. म्हणजे तुम्हाला मग असे सांगितलं, अनेक भाषांचं सहकार्य आपल्या भाषेला लाभलेलं आहे. असं काय नाही की कुणीतरी मराठी भाषा लिहून ठेवली आणि ती अस्तित्वात आली, असं नाही. तर बऱ्याच भाषेतून बरेचसे शब्द आपल्या मराठीने घेतलेले आहेत आणि त्यापासून आपली मराठी भाषा तयार झालेली आहे. अगदी कानडी आपल्याकडे जो कर्नाटकचा भाग अगदी सीमा भाग आहे, त्यामुळं बऱ्याचसा परिणाम काय होत असतो की जे शेजारचे प्रांत असतात त्याचा बराचसा परिणाम आपल्या भाषेवरती सुद्धा होत असतो, कोणत्याही प्रदेशामध्ये थोडाफार होत असतो. आता मग आपल्या सोलापूरकडे गेले तर सोलापूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कानडी लोक आहेत. तर ते कानडी बोलताना बरी बरेच जे शब्द आहेत ते बरेच शब्दप्रयोग जर आहेत ते आपल्याकडले आपल्या मराठी भाषेमध्ये आलेले आहेत बघा. कांबळे, कुंची, भाकर, तूप, अक्का, अण्णा, ताई, विळी, गुढी, चाकरी, गाजर, अडकित्ता हे सगळे कानडी शब्द आहेत. नंतर गुजराती कुठले? शेठ, दलाल, दादर, घी, रिकाम टेकडा हे सगळे गुजराती शब्द आहेत. तर इंग्रजी शब्द, इंग्रजी तर आपल्यावरती दीडशे वर्ष राज्य केले इंग्रजांनी आणि त्याचा प्रभाव पाडणं साहजिकच आहे त्यांच्या भाषेचा. की एक आपल्याकडे इतिहास आहे की ज्या ज्या राजकर्ते राजकर्ते जेव्हा जेव्हा एखाद्या प्रदेशावर राज्य करतात तेव्हा त्यांची भाषा तिथली होऊन जाते. आणि आपल्याकडे तर उर्दू असेल, फारसी असेल. शिवाजी महाराजांच्या काळात आपण पाहिलं फारसी भाषेचा खूप मोठ्या प्रमाणावरती होता की त्यावेळेस जे मुघलांचं राज्य होतं त्यांची जी राजकीय भाषा होती ते फारसी उर्दू भाषेला महत्त्व द्यायचे आणि बरेचसे शब्द त्यावेळेस आपल्यामध्ये फारसी बोलले जायचे. शिवाजी महाराजांच्या काळात तर फार अगदी पत्रव्यवहार जर पाहिले आपले तर फारसी भाषेचा भरणा, शब्दांचा भरणा फार आहे तिथं. मग इंग्रजांचं तर दीडशे वर्ष राज्य होतं आणि त्यामुळे बरेचसे शब्द अगदी आपल्याकडे आलेत आणि ते कायमचे आपले झालेत. त्यामध्ये मग पेन्सिल, स्टेशन, मास्तर, fee, file, circus, cycle, pen, duster, railway इत्यादी हे जे आहेत हे इंग्रजी शब्द आहेत. आणि पुढचं आहे हिंदी. हिंदीचं सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे बरेच शब्द आहेत. हे फक्त उदाहरणं दाखल दिले आहेत, अजून खूप शब्द आहेत असे. बच्चा, भाई, दाम, करोड, बात, और हे शब्दसुद्धा हिंदीतून आपण घेतलेले आहेत. नंतर पोर्तुगीज. पोर्तुगीज ही जी भाषा आहे तिचासुद्धा परिणाम आपल्याकडे झालेला जाणवतो. बटाटा, तंबाखू, पगार, कोबी, हाऊस, हापूस ह्यासारखे शब्द. नंतर फारसीचं पण फारसीसुद्धा खूप शब्द आहेत. अत्तर, अब्रू, खाना, पेशवा, पोशाख, सामना इत्यादी. तर अरबीचे अर्ज, इनाम, मंजूर, खर्च, मेहनत, उर्फ इत्यादी. म्हणजे हे दुसऱ्या भाषेतून घेतलेले शब्द आपल्या मराठी भाषेमध्ये आपण पाहतो. त्यानंतर पुढचा आहे साधित शब्द. आता ह्याचा अभ्यास आपल्याला इथं करायचा आहे की मूळ शब्दात बदल होऊन जे शब्द मराठी भाषेत आलेले आहेत त्यांना साधित शब्द असे म्हणतात. म्हणजे मूळ शब्दात बदल झाला आणि नंतर ते मराठी भाषेमध्ये आले त्याला साधित शब्द म्हणायचं. तर पहिला आहे उपसर्ग घटित. आता उपसर्ग घटित शब्द कशाला म्हणायचं? तर उपसर्ग लागून बनलेल्या शब्दांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. आता उपसर्ग कुठं असतो? तर उपसर्ग शब्दाला अधोगर जोडतो, शब्दाच्या आधी येतो, त्यामुळे तो उपसर्ग असतो. आणि मराठी आणि फारसी भाषेत अनेक उपसर्ग आहेत आणि तेच आपण मराठी भाषेमध्ये घेतलेले आहेत, त्याला उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. म्हणजे शब्दाच्या अगोदर लागलेला उपसर्ग हे लक्षात ठेवायचं. आता मग संस्कृतमधले कुठले कुठले उपसर्ग?
बघा, अधि, अधिपती, अधिकरण, अधिदैवत, अनु, अनु हे काय झालं उपसर्ग, तो शब्दाच्या कडेला अनुकरण, अनुक्रम, अनुभव, अनुमती, अनुवाद, अप, अपयश, अपवाद. जसं समजा तुम्हाला परीक्षेत काय दिलं जातं की यश हा शब्द दिला जातो आणि असं सांगितलं जातं की यश ह्या शब्दाला उपसर्ग लावून विरुद्धार्थी शब्द बनवा. त्यावेळेस यशचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला अपयश हा तिथं लिहिता आला पाहिजे. त्यानंतर अपवाद, अपमान, अपशकून, अव हे सगळे आहेत. आजन्म, आज आहे, प्रति, यथा हे सगळे संस्कृत भाषेतले उपसर्ग आहेत, हे लक्षात ठेवायचे. आता मराठीमधले कुठले आहेत उपसर्ग? अ, अज्ञान, अबोल, अचूक, आड, अडनाव, आडवाट, अडवळ, परत नी, हां, नंतर अ, भर, पड, अति, उप हे जे आहेत हे मराठी भाषेतले उपसर्ग आहेत, हे लक्षात ठेवायचे आपल्याला. आता पुढचा जो आहे फारसी भाषेतले उपसर्ग बघूया आपण. आता फारसी भाषेमध्ये अँड, ऐन हंगाम, ऐन खर्च, ऐन वेळ, नंतर कम, कमजोर, कम नशीब, त्यानंतर कमकुवत ह्यासारखे शब्द आहेत तिथं. त्यानंतर पुढं आहे गैर, गैरहजर, गैरशिस्त, गैरसमज, गैरसोय, दर, दरसाल, दरमजल, दररोज, दरशेकडा, ना, नापसंत, नाउमेद, नालायक, बिन, बिन तक्रार, बिनचूक, बिनधोक, बिनहरकत, बे, बे, बे पण उपसर्ग आहे, सर, हर हे सगळे उपसर्ग जे आहेत ते सं फारसी भाषेतून आपण घेतलेले आहेत. आता पुढचा भाग जो आहे प्रत्यय घटित शब्द. आता उपसर्ग घटित शब्द तुमच्या लक्षात आला असेल की शब्दाच्या अगोदर जे येतात त्याला, मग त्याच्यामध्ये फारसी असतील, मराठी असतील किंवा संस्कृत, हे जे उपसर्ग आहेत ते एकदा शब्द लक्षात ठेवायचे. आता पुढचा आहे प्रत्यय घटित. प्रत्यय जोडून येणाऱ्या शब्दाला प्रत्यय घटित असे म्हणतात. तर प्रत्यय हा शब्दाला शेवटी असतो, शेवटी जोडतो, त्याला आपण प्रत्यय म्हणतो, बरोबर. त्यामुळं या शब्दाला काय म्हणायचं, प्रत्यय घटित शब्द. मग याच्यामध्ये सुद्धा मग आपण संस्कृतमधले घेतले आहेत, मराठीमधले आहेत, फारसीमधले. आता संस्कृतमधलं कुठले आहे तर अ चोर, देव, अ चा उच्चार होतो बघा, भाव, लाभ, अ चा उच्चार होतोय, लेखक, ख आणि अ च्या क च्या मध्ये अ चा उच्चार होतो, लेखक.
रक्षक, तारक, आलं लक्षात. नंतर अ क म्हणजे लिहिताना अ तिथं गुप्त असतं, ते लिहायचं नाही आपण. जनक, अ तिथं काय असतं, गुप्त असतं ते, आपल्याला म्हणजे आपण दिसत नाही, गुप गायब असतं ते, आपण फक्त क लिहितो, पण उच्चारताना अ चा उच्चार आपण करतो, जनक अ चा उच्चार करतो तिथं, पण तिथं आपण ते लिहित नाही, हे लक्षात ठेवायचं. नंतर अना, प्रार्थना, बघा थ नंतर अ चा उच्चार होतो, प्रार्थ अ ना, वेदना, तुलना, हे लक्षात ठेवायचं. अनिय, श्रवणीय, मननीय, वंदनीय, रमणीय, बघा अनिय हे तिथं उच्चार होतो. ईक, बघा रसिक, ईचा उच्चार होतो स आणि क न अच्या मध्ये, रसिक, भाविक, हे तुमच्या लक्षात येईल. नंतर तव्य, कर्तव्य, श्रोतव्य, भवितव्य. नंतर त्व, विद्वत्व, जडत्व, गुरुत्व, महत्व, त्व हे प्रत्यय आहे. आता मराठीमधलं कुठलं, डर, लूट, फूट, खोट, होड, खोदाई, बघा आई, चढाई, घडाई, शिलाई, खोर, भांडखोर, चिडखोर, दिवाळखोर, दिवाळ आणि त्याला पुढे शब्द खोर. नंतर लिहिणावळ, धुनावळ, दळणावळ, हसरा, लाजरा, बुजरा, नाचरा. नंतर ई वैज्ञानिक, आर्थिक, भौगोलिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक, हे लक्षात ठेवा तुम्ही. त्यानंतर पुढं आहे आऊ, बघा टिकाऊ, जळाऊ, लढाऊ, विकाऊ, आळू, झोपाळू, लाजाळू. नंतर गिरी, गुलामगिरी, कारागिरी, मुलुकगिरी. म्हणजे शब्दाच्या शेवटी येणारा जो शब्द आहे त्याला आपण प्रत्यय म्हणतो, हे लक्षात ठेवायचं. आता फारसी पण प्रत्यय आहेत इथं, मग घर, गारवान, सौदागर, जादूगार, गुन्हेगार, बागवान. नंतर खाना, दवाखाना, तोफखाना, कारखाना, स्थान, अरबस्थान, तुर्कस्थान, कब्रस्थान, दार, दुकानदार, जमीनदार, फौजदार, इनाम, इमानदार आणि धारदार, नामा, हुकुमनामा, करारनामा, पंचनामा हे फारसी प्रत्यय आहेत, हे लक्षात ठेवायचं. आता तुमच्या लक्षात आलं असेल. एक तुम्हाला माहितीसाठी एकदा पुढचा भाग फक्त सांगू बोलू आपण की अभ्यस्त शब्द कशाला म्हणायचं, तर जे शब्द एकाच शब्दाचा किंवा अक्षराचा अभ्यास होऊन म्हणजे पुनरावृत्ती होऊन बनलेले असतात त्यांना अभ्यस्त शब्द असं म्हणायचं. तर या अभ्यस्त शब्दाचे परत तीन प्रकार पडतात. आता पूर्ण अभ्यस्त म्हणजे एक पूर्ण शब्द होऊन पुन्हा येऊन जो एक जोड शब्द बनतो त्याला पूर्ण अभ्यस्त म्हणतात. म्हणजे एका शब्दाचा परत दुसरा त्याला तोच शब्द येऊन जोड शब्द म्हणतो. तीळ तीळ, हाल हाल, तुकडे तुकडे, हळूहळू, पुढे पुढे, हाय हाय, म्हणजे तो शब्द तो शब्द तिथे त्याला म्हणायचा पूर्ण अभ्यस्त.
मग कधी कधी काय होतं की शब्दाच्या मध्ये विभक्ती प्रत्यय येऊन जोड शब्द बनतात. पैसाच पैसा, लांबच च येतं मध्ये, चचा प्रत्यय लागतो विभक्तीचा. चचा प्र जे आपल्या चा ची चे कशाचा आहे, षष्टी विभक्ती आहे की नाही. तर चचा प्रत्यय वरचे वर, आतल्या आत, हे पण इथं सांगू शकतो. नंतर अंशा अंशाभ्यस्त कशाला म्हणायचं, एकच शब्द जसा तसा न एकच शब्द तसाच न येता त्यातील काही अक्षरांची पुनरावृत्ती होते, त्याला अंशाभ्यस्त. म्हणजे अघळ पगळ, म्हणजे एकच शब्द तसाच न येता, म्हणजे अघळ परत अघळ न येता अच्या ऐवजी परत काय झालं, प शब्द घेतले तिथं, म्हणजे काही शब्दातल्या बाकीच्या अक्षरांची पुनरावृत्ती. अघळ पगड, गोड धोड, बारीक सारीक, शेजारी पाजारी, आडवा तिडवा, उरला सुरला, आंबट चिंबट, काम बिम, खटपट, धंदा बिंदा, हे जे आहेत हे अंशाभ्य अभ्यस्त शब्द आहेत. आता अनुकरणवाचक शब्द कोणते आहेत, तर ज्या शब्दात ध्वनिवाचक शब्दांची पुनरुक्ती होते. ध्वनिवाचक म्हणजे ध्वनी, आपण जे शिकलेलो आहे ध्वनिवाचक शब्द, मग अशा शब्दांना म्हणजे ते नादसूचक असतात, आपण त्यांना अनुकरणवाचक शब्द असे म्हणतो. बघा, लहानपणी आपण शिकलेलो असतो पहिलीमध्ये, पंखाची फडफड, गाडीची खडखड आहे की नाही, कडकड, विजेचा कडकडाट, ढगांचा गडगडाट, वटवट, किरकिर, हे जे आहेत हे ध्वनिवाचक शब्द आहेत, त्याला म्हणायचं अनुकरणवाचक शब्द. हे तुमच्या माहितीसाठी आहे. का तुम्हाला फक्त प्रत्यय घटित आणि उपसर्ग घटित हाच भाग अभ्यासण्यासाठी आहे. की लक्षात आलं तुमच्या, उपसर्ग हा शब्दाच्या आधी असतो आणि प्रत्यय हा शब्दाच्या शेवटी असतो. आणि तुम्हाला अशाच पद्धतीचा उपसर्ग घटित प्र प्रत्यय घटित शब्द ओळखा असा तुम्हाला शब्द दिलेला असतो. म्हणजे एखादा शब्द देऊन तो कोणता आहे बाबा हे ओळखायला सांगतात, किंवा मग एखादा शब्द देऊन त्याच्या विरुद्धार्थी प्रत्यय किंवा उपसर्ग लावून विरुद्धार्थी शब्द बनवा. आता लायक, लायकला उपसर्ग लावून विरुद्धार्थी शब्द बनवा, मग काय येणार, नालायक. ना हा उपसर्ग लावून आपण काय शब्द बनवू शकतो, नालायक हा शब्द बनवू शकतो. तर आज आपण इथंच थांबूया. आज आपला हा व्याकरणाचा भाग झालेला आहे. आता पुढच्या तासाला आपण जी पुढची आपली कविता आहे ती कविता आपण अभ्यासणार आहोत. तर आज आपण इथंच थांबूया. धन्यवाद.